लोकलमधील गर्दीचा भार कमी व्हावा आणि अपघातांवर नियंत्रण ठेवण्यासाठी दिवा ते CSMT जलद लोकल सुरू करण्याची मागणी कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी रेल्वे प्रशासनाकडे केली आहे. मुंब्रा रेल्वे स्थानकात सोमवारी सकाळी झालेल्या लोकल अपघातातील जखमींची खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात जाऊन विचारपूस केली. त्यावेळेला ते पत्रकारांशी बोलत होते. या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला असून खासदार डॉ. शिंदे यांनी याप्रसंगी शोक व्यक्त केला. यावेळेला शिवसेना खासदार NareshMhaske आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. खासदार डॉ. श्रीकांत शिंदे म्हणाले की या अपघातातील 10 जणांना कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच एकाचा मृत्यू झाला, तर गंभीर जखमी असलेल्या दोघांना ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आले. 7 जखमी रुग्णांवरील धोका टळला असून या अपघातात आतापर्यंत एकूण 5 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती खासदार शिंदे यांनी दिली. मुंब्रा स्टेशनजवळ एक वळण आहे, जिथे अप लोकल आणि डाऊन लोकल जात असताना दोन्ही लोकलमधील काही जण खाली पडले तर काही जण ट्रेनच्या आतमध्ये पडले, असं खासदार शिंदे म्हणाले. खासदार शिंदे म्हणाले की कल्याण कर्जत परिसरात मोठ्या संख्येनं नागरिक राहतात, त्यामुळे या मार्गावर लोकल फेऱ्या वाढवणं आवश्यक आहे. प्रवासी संघटनांकडून लोकल संख्या वाढवण्याची वारंवार मागणी केली जाते. ठाणे कल्याण 5वी आणि 6वी मार्गिका सुरू झाल्यानंतर लोकल फेऱ्यांची संख्या काही प्रमाणात वाढली, मात्र 5व्या आणि 6व्या मार्गिकेचा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत विस्तार होणं आवश्यक आहे. यासाठी रेल्वे प्रशासनाचं काम सुरू आहे. हे काम जेव्हा पूर्ण होईल तेव्हा लोकल फेऱ्यांची संख्या आणखीन वाढेल, असा विश्वास खासदार शिंदे यांनी व्यक्त केला. कल्याणच्या पुढे तिसरी आणि चौथी मार्गिका तयार करण्याचं काम सुरू असून यासाठी जमीन अधिग्रहण केलं जात आहे. लोकल फेऱ्या जेव्हा वाढतील तेव्हा गर्दीचं व्यवस्थापन करणं सोपं जाईल. नव्या मार्गिका वाढवण्याबरोबरच 12 डब्यांच्या लोकल 15 डब्यांमध्ये परावर्तित करणं तितकंच गरजेचं आहे, असं खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले.
जे प्रवासी दरवाजावरती उभे होते ते एकमेकांच्या क्लिअरिटी माहिती नाही अजूनपर्यंत कशा प्रकारे घडलं आहे ते, पण त्याच्यामध्ये दोन्हीही ट्रेन्समधले लोकं जी आहेत ती खाली पडली आणि त्याच्यामुळे हा अपघात झाला.
म्हणजे दोन लोकल ट्रेनमधले पडलेले की एकाच लोकल ट्रेन?
नाही, दोन्ही लोकल ट्रेनमधले काही लोकल जे डेथ झालेली आहेत ते ठाण्यावरून कर्जतच्या दिशेने जात होते आणि एक ट्रेन कर्जतच्या दिशेवरून ठाण्याला येत होती. तर काही जे लोक आहेत ते दोन्ही ट्रेनमधले या ठिकाणी जखमी देखील झालेले आहेत.
सर, यामध्ये जे मुंब्रा आणि
आणि जे काही लोक जे आहेत ते ट्रेनच्या आतमध्ये पडलेत, त्याच्यामुळे जखमी झाले.
सर, यामध्ये ज्या बाहेरून येणाऱ्या ट्रेन, विशेषतः कर्जत असतील, खोपोली असतील किंवा कसारा असतील, या लोकल फास्ट लोकल ट्रेन असतात किंवा त्या लोकल ट्रेनचा थांबा तिथे असल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात गर्दी होती असं प्रवाशांचं म्हणणं आहे. कल्याणवरून सुटून.
आता काय झालंय, मोठ्या प्रमाणामध्ये लोक देखील त्या कल्याण कर्जत इकडे राहायला गेले. मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेन्सची अवेलेबिलिटी या रूटवरती पाहिजे. वारंवार मागणी जी आहे ती होत असते प्रवाशांकडून की ट्रेनची संख्या वाढवली पाहिजे. आपण पाहिलं असेल की 5वी 6वी लाईन झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेन्समध्ये वाढ झाली, पण अजून त्याच्या पुढे CSTपर्यंत देखील ही 5वी आणि 6वी लाईन झाली पाहिजे लवकरात लवकर. त्याच्यावरती देखील रेल्वे प्रशासनाचं काम चालू आहे. ते जेव्हा होईल तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये गाड्या ज्या आहेत ह्या वाढू शकतात. आणि त्याचबरोबर तिसरी चौथी लाईन जी कल्याणच्या पुढे आहे त्याचं देखील काम आपल्याला माहिती असेल की चालू आहे. तिथे देखील लँड ॲक्विजिशन चालू आहे. तर सर्व्हिसेस जेवढ्या वाढतील तेवढ्या ह्या सबंबन रेल्वेसाठी खूप फायदेशीर ठरतील. लोकांची जी आहे ही संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये रेल्वे प्रशासनाने ह्या पूर्ण रूटवरती जास्तीत जास्त ट्रेन्स आणि 12 डब्यांच्या ह्या 15 डब्यांच्या कशा होतील त्याच्यावरती देखील लक्ष दिलं पाहिजे.